मंडळी, कॉमेडी करणं ही सगळ्यात अवघड गोष्ट असली तरी प्रेक्षकांच्या हृदयात जागा बनवण्याचा कॉमेडी हा सर्वात सोपा मार्ग आहे. Makarand Anaspure असेच कलाकार आहेत ज्यांच्याकडे भन्नाट कॉमेडी टायमिंग आणि लोकांना हसवण्याचे नैसर्गिक कौशल्य आहे.
अरे कुठं पाप फेडशील हे नरसाळ्या, करमाळ्या, चांडाळा, बेशरम, बेमुरत, तुझ्या आई. पुढच्या शिव्या तू दे ना बे, व्हेज मध्ये मला एवढ्या शिव्या येत्यात.
Makarand Anaspure यांना एक अभिनेता, सामाजिक कार्यकर्ते आणि एक संवेदनशील व्यक्ती म्हणून आज आपण ओळखत असलो तरी त्यांचा इथपर्यंतचा प्रवास मात्र थोडासा खडतर प्रवास आहे. आज आपण त्यांचा सिने प्रवास आणि सामाजिक कार्याबद्दल माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी दत्तराज. Makarand Anaspure यांचा जन्म 22 जून 1973 साली बिडकीन औरंगाबाद येथील marathi कुटुंबामध्ये झाला. त्यांच्या पत्नीचे नाव शिल्पा अनासपुरे. अभ्यासामध्ये हुशार असणाऱ्या मुलाने पहिल्यांदा इयत्ता चौथीमध्ये नाटकामध्ये भाग घेतलेला होता आणि नंबर सुद्धा काढला या पट्ट्यानं, आणि त्याला पारितोषिक म्हणून मिळालं होतं एक पेन्सिल आणि एक खोड रबर. अभ्यासामध्ये हुशार असल्याने त्यांना दहावीमध्ये चांगले मार्क पडलेले होते, त्यामुळे त्यांना डॉक्टर व्हायची इच्छा होती, पण मात्र देवाच्या इच्छेने ते काही होऊ शकले नाही. Makarand Anaspure यांचा आवडता सिनेमा म्हणजे मंडळी नाना पाटेकर यांचा अंकुश हा सिनेमा. त्या काळी त्यांनी हा सिनेमा एकूण 26 वेळा पाहिलेला होता. या सिनेमामुळेच मकरंद दादांना अभिनयाचं एकदमच खूळ झपाटलेलं होतं आणि त्यांनी नाटके मालिकामध्ये काम करण्यासाठी धडपड सुरू केली. नाटक मालिका करत असतानाच मकरंद दादा अधूनमधून स्वतःची स्टोरी लिहायचा आणि डायरेक्शन सुद्धा करायचा. अशी त्यांनी अनेक नाटके बसवली. नंबरही पटकावले. काय पण करून सिनेमात काम करायचं हा उद्देश घेऊन शेवटी आपला मकरंद दादा स्वप्ननगरी म्हणजेच की मुंबईमध्ये आला. मंडळी, पहिल्यांदा आपला मकरंद दादा मुंबईमध्ये आला फक्त 500 रुपये घेऊन. राहायला जागाही नव्हती, ओळखीचं देखील कोणीही नव्हतं. मग शेवटी त्यांना आमदार निवासाचा आश्रय मिळाला. मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांना पहिलं नाटक मिळालं, ती संधी मिळाली केदार शिंदे यांच्यामुळेच. केदार शिंदे म्हणजेच की शाहीर साबळे यांचे नातू होय. झालं एकदाच या नाटकाचं नाव. या नाटकामध्ये फक्त Makarand Anaspure यांचा 7 मिनिटाचा रोल होता, पण त्यांनी एवढा भारी गाजवला होता की संपला विषय. या नाटकामुळेच त्यांना पहिली marathi सिरियल मिळाली होती, ती म्हणजे सून सून आबाल ही जुनी सिरियल. नंतर मात्र मंडळी Makarand Anaspure यांनी मालिकाबरोबर काही नाटके देखील गाजवली. तुरु तुरु जाऊ बाई जोरा, टिकलं ते पॉलिटिकर यासारख्या नाटकामुळे Makarand Anaspure जास्त नावारूपाला आले. हिंदी सिनेमामध्ये म्हणजेच की वास्तव्य, प्राण जाय पर शान न जाय यासारख्या सिनेमाबरोबर त्यांनी सरकारनामा पहिला marathi cinema केला. एका मागोमाग एक सुपरहिट सिनेमे देणाऱ्या या मकरंदाने सातच्या आत घरात, कायद्याचं बोला ही देखील सिनेमे प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. सप्टेंबर 2015 साली अनासपुरे आणि नाना पाटेकर यांनी नाम फाउंडेशन नावाची एक संस्था स्थापन केली.
जी महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण मराठवाडा आणि विदर्भातील दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करण्याचे काम करते. त्याचबरोबर मंडळी मात्र Makarand Anaspure यांनी दिग्दर्शनमध्ये देखील घुसले. डांबीस नावाच्या चित्रपटाचे दिग्दर्शन Makarand Anaspure यांनी स्वतः केलेले होते. हा चित्रपट त्यांच्या जीवनावर आधारित होता. मराठवाड्याच्या बीडसारख्या ग्रामीण क्षेत्रातून आलेल्या मकरंदने नाट्यस्पर्धाचा अनुभव, घरच्यांच्या पाठबळाच्या जोरावर निवेदन, नाटकं, मालिका, सिनेमा असा प्रवास केलेला आहे. याचा सर्व स्टोरी म्हणजेच की डांबीस नावाचा सिनेमा होय. त्याचबरोबर मंडळी दिग्दर्शनाबरोबर Makarand Anaspure हे निर्माता म्हणून देखील काम केले. त्यांनी गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, गोष्ट छोटी डोंगरा एवढी ही सिनेमे त्यांनी निर्माता म्हणून केलीत.
Excuse me.
What is this? What nonsense you are doing?
नाही नाही, कांडी संपली पेनातली. एखादं भरलेलं कांडीचं पेन आहे का?
बघावं लागेल मला.
आईला एवढी मल्टी इंग्लिश कंपनी कांड्याने भरलेलं पेन नाही तिथं. <laughs>